नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे माळशेजमधील भुलेश्वर मंदिरामध्ये. बघा मागं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे आणि रस्ता तुम्ही बघितला वरती आहे तर खूप एकदम वळणा वळणाचा घाट आहे. तर मजा आली खूप. आता आपण मंदिराचं दर्शन घेऊयात आणि आतून मंदिर कसं आहे ते बघूया. ठीक आहे.
उच्च प्रतीच्या शिल्पाकृतींनी नटलेले शंभू महादेवाचे सुंदर मंदिर अर्थात भुलेश्वर. एखाद्या निसर्गरम्य डोंगरावर अद्वितीय शिल्प आणि चित्रकाम यांचा साज चढवलेली शिल्पाकृती म्हणजेच भुलेश्वराचे हे सुंदर मंदिर. भुलेश्वराचे हे भव्य मंदिर डोंगराच्या पठारावर उभारले आहे. मंदिराच्या पायथ्याला वाहने घेऊन जाऊ शकता तुम्ही. येथे येतानाच बुरुज, तटबंदी बांधकाम, पायऱ्यांचा मार्ग, जुना दरवाजा, जुन्या विहिरी, कुंड असे अवशेष आपणास पाहायला भेटतात. मूळ मंदिर 13व्या शतकातील असून बाजूची भिंत, नगारखाना हे 18व्या शतकातील मराठा शैलीतील वाटतात. हे सर्व पाहत आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो तेव्हा एक कलाविश्वच आपल्याला नजरेला पडतं आणि हे सर्व पाहून आपण आश्चर्यचकित होऊन जातो. मूळ मंदिर आणि नंदी मंडप पूर्वी स्वतंत्र होतं, परंतु जीर्णोद्धारानंतर हे सर्व एका छताखाली आल्याचे समजते. इथला नंदी मंडप पाहतच राहावा एवढा रेखीव आहे. मंदिरामध्ये नंदीची मान थोडी तिरकस आहे हे तर तुम्हाला जाणवलंच असेल. याचं कारण म्हणजे 28 मार्च या तारखेला पहिले सूर्यकिरण देवाच्या पिंडीवर पडते, त्याचमुळे नंदीची मान थोडी तिरकस आहे. मागील दगडी मंडपात जाळीदार गवाक्षाने हवा एकदम खेळती राहते, त्यामुळे उन्हाळ्यातही मंदिरात एकदम थंडावा जाणवतो. येथील नंदी मंडप, अंतराळ, गर्भगृह यावर केलेले मुक्त हस्त कोरीवकाम आपल्याला भारावून टाकल्याशिवाय राहत नाही. येथे पाने फुले, पशुपक्षी, वेलगुट्टी नक्षीचा वापर जागोजागी दिसतो. गाभाऱ्यामध्ये शिवलिंग असून त्यावर पितळेचा मुखवटा पूजेसाठी ठेवला जातो. अंतराळाची खांब व गर्भगृहाच्या दरवाजाचे नक्षीकाम आपल्याला थक्क करून टाकते. देवळाभोवती ओवऱ्या असून काहींमध्ये देवी देवतांचे तर काही रिकामे आहेत.
मंदिराच्या समोरच्या भिंतीवर रामायण, महाभारत यांचा प्रसंग कोरलेला आहे. देखावे बघून एकदम जिवंत वाटतात. यात हत्ती, सिंह, बैल, उंट यांचा वापर केलेला दिसतो. मंदिराच्या बाहेरील बाजूस मोठे कोरीवकाम केलेले आढळते. त्यामध्ये शंकर, पार्वती, गणेश, अप्सरा सुंदर सुंदर मूर्तींची रचना केलेली दिसते. आक्रमणात खूप मूर्त्यांचे नुकसान झालेलं दिसतं. या मूर्ती भंग पावल्या खऱ्या, परंतु कला मात्र अभंग राहिली. या भुलेश्वर मंदिराची रचना इतर हेमाडपंथी मंदिराच्या तुलनेत फार उच्च प्रतीची वाटते.
तुम्ही बघितलं असेल की किती शांत मंदिर आहे आणि मोस्ट ऑफ त्याचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर असं समजतंय की 800 ते 600 वर्ष पूर्ण जुनं मंदिर आहे. आणि ह्याच्या तुम्ही जर ऑब्झर्व केलं, याची जेवढी मूर्ती आहेत त्याचे धड अलग झालेले आहेत. याचं कारण असं होतं की मुघलांना हिंदू धर्म पूर्णपणे संपवायचा होता, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर हिंदू धर्माच्या मंदिरांवर अटॅक केला होता आणि त्यावेळी त्या अटॅकमध्ये कुठल्याही मूर्तीचे धड कुठल्याही प्रकारचं राहिलं नाही आहे. त्यांनी बघितलं असेल तुम्ही, बघा तुम्हाला दिसतंय मागं पूर्ण. पण मंदिर एवढं छान आहे, ते कसं झालंय, कितीही प्रयत्न केले तरीही काही होऊ शकत नाही आहे. त्यामुळं अजूनही आपलं हिंदुत्व हे आहे, त्यामुळे त्यांना काही फरक पडला नाही आहे. पण मंदिर खूप छान आहे, खूप शांत आहे आणि बघण्यासारखं आहे खरंच. मी जेव्हा एंट्री मारली तर म्हणजे असं हे नव्हतं केलं इमॅजिन की एवढं आतमध्ये एवढं भारी असेल, पण खूप छान आहे आणि आतमधली देवाची मूर्ती. ठीक आहे, तर सगळं झाल्यानंतर तुम्ही जर राऊंड मारून आले की तुम्हाला इथे एक्झिट भेटेल, एक्झिटने तुम्हाला बाहेर जायचं. ठीक आहे, चला. ठीक आहे, आपण मंदिराच्या बाहेर आलेलो आहे दर्शन घेऊन. तर आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. तर आपल्यासोबत जे आपले लोकल आहेत त्यांना विचारू की या मंदिराचा ॲक्च्युअली इतिहास काय आहे. आणि
माझं नाव समीक्षा गड आहे. मी आज तुम्हाला इथले मंदिर श्री क्षेत्र भुलेश्वर हे एक प्राचीन मंदिर आहे. इथे आत गेल्यावर खूप भारी मूर्ती आहे तुम्हाला बघायला. पहिली म्हणजे एक नंदीची पिंड आहे. आत गेल्यावर तुम्हाला महादेवाची पिंड दिसेल. हे पाच पांडवांनी बांधलेलं एक मंदिर आहे. बाकीची नावे आहेत पांडेश्वर, भुलेश्वर, हे आपलं क्षेत्र नायगाव मंदिर मधलं एक. आणि इथे तुम्ही आत गेल्यावर खूप असं प्रसन्न वगैरे वाटतं. आत ते ना काही मूर्त्यांना छाटलं गेलेलं आहे, कारण ब्रिटिश लोकांना हे मंदिर हे ध्वस्त करायचं होतं, म्हणून त्यांनी या मंदिरावर हल्ला केलेला आहे.
माझे नाव ऋषिकेश प्रकाश गड आहे. आत्ता आपण आलेलो आहे भुलेश्वर मंदिर येथे. हे ते आत्ता आपण बाहेर आहे. आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला नंदीची पिंड वगैरे वगैरे बघायला भेटेल. इथं तुम्ही आला तर खूप प्रसन्न होऊन जाईल. पहिल्या काळामध्ये आपण हिंदू हा धर्म नाही नको असं झालता इंग्रजांना. त्यामुळे तुम्ही आज जर गेला तर तुम्हाला पाहायला भेटेल की मूर्त्या छाटलेल्या आहेत, डायरेक्ट गाव घातलेल्या आहेत, स्त्रींवरती गाव घातलेले आहेत, परत वगैरे वगैरे जे महान पुरुष आहेत त्यांच्यावरती गाव घातलेले आहेत.
आत्ताच आपण बघितलं की जे शाळेतली मुलं आहेत, लहान मुलं आहेत, त्यांनी आपल्याला या मंदिराचा थोडासा इतिहास सांगितलेला आहे आणि त्यावरनं समजून येतं की ह्या इतिहासामध्ये किती सत्य घडलेलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट हे मंदिर 600 ते 800 वर्ष जुनं मंदिर आहे आणि जर तुम्ही ते कंडिशन बघितली तर असं वाटतही सुद्धा नाही की ते 800 वर्ष जुनं, ते खूप प्राचीन मंदिर वाटतं. आणि मोस्ट ऑफ त्या मंदिरामध्ये तुम्ही जर पाहिलं तर तिथल्या जेवढ्या पण मूर्त्या आहेत ते धड छाटलेले आहेत, कारण की हिंदवी स्वराज्य आपलं जे हिंदुत्व होतं ते नष्ट करण्यासाठी मुघल झाले, इंग्रज झाले, ब्रिटिश झाले, त्यांनी खूप प्रयत्न केले पण ते कधी यशस्वी ठरलेले नाही आहेत. कारण की अजूनही आपल्या या पिढीमध्ये कलयुगामध्ये आपल्याला हे मंदिर पाहायला भेटतं, त्यामध्ये खूप मोठं आश्चर्य आहे आणि ते आपण आता हिंदुत्व टिकवण्याचा प्रयत्न करत आहोत सगळे. फायनली आपलं दर्शन झालेलं आहे, पूर्ण मंदिराचा इतिहास पण आपण जाणून घेतलेला आहे. नक्की कळवा कमेंटमध्ये की तुम्हाला मंदिर कसं वाटलं आणि तुम्हाला काय माहीत असेल तर तुम्ही पण कळवा या मंदिराबद्दल, ठीक आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो मी तुम्हाला, या विषय नाही, थोडंसं आहे म्हणजे 30-35 किलोमीटर असेल, जास्त लांब नाही आहे, पण खूप छान मंदिर आहे, ठीक आहे. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.